जय Shri Mahakal. Welcome back to another shorts. आमच्या बाप्पांसाठी मी दुर्वांची माळ बनवली. सकाळचे सात वाजले दुसऱ्या दिवशीचे आणि मी तयार झाली आंघोळ करून, कारण की मला मोदक बनवायचे होते. सो मी तळणीचे आणि उकडीचे असे दोन प्रकारचे मोदक बनवले. उकडीचे मला जमले नाही, कारण की आमच्या भागात तळणीचेच मोदक करतात, त्यामुळे ते किती सुंदर जमले तुम्ही बघू शकता. उकडीच्या मोदकाची दरवेळेस माझी उकडच का चुकते मला कळत नाही, पण एक ना एक दिवस मी उकडीचे मोदकही खूप सुंदर बनवेल. सो हे तळणीचे मोदक आहेत आणि किती क्वांटिटीत बनवलेत बघा. चला मग आपण जाऊया विसर्जनाला.
मोरया.
सो फायनली आता आम्ही गणपती विसर्जनासाठी चाललेलो आहोत. इथे मोदक आहेत, तिच्याकडे पण एक डब्बा आहे. सागर, मी, कोमल असं आम्ही चाललोय. उशीरच झालाय आम्हाला, थोडासा थोडासाच उशीर झालाय. बापरे, ट्रॅफिक. पुढून दाखवा रे आउटफिट तुमचे.
आउटफिट दाखव. This is my outfit. This is my outfit.
आणि माझं तोंड दाखवायच्या लायकीचं नाहीये, मी मेकअप नाही केलाय, काळी कुळी दिसतीये आणि ते अवतार आहे. आणि हे ओढणी इग्नोर करा, ते मम्मीने घ्यायला लावली.
This is modak.
आणि हा माझा आउटफिट,
कशी दिसते आमची ताई?
पाथर्डीचा आउटफिट.
झाडे.
हे बघा, हे कसं आहे. सो रात्री मी दुर्वांची इतक्या कष्टांनी माळ बनवली आणि ती मी विसरले घरी. मला खूप वाईट वाटतंय, पण आता काय नाही करू शकत. इथे आपले मोदक आणि इथे आपले गणपती बाप्पा आणि हे आहे डेकोरेशन. आणि इथे पूजा, कालच पूजा झाली, आता उचलायची आहे. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उसेंदुराची, कंठी झळके महापराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरण मात्रे मन कामना पूर्ती. रुका, नाही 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 लगा
मला वाटलं मोबाईलला पण राहते.
ऑडियन्सला.
अरे भाई, ऐसे हालत में अभी डालेगी.
घ्या सर.
बघ.
या इकडे.
पहिले थोडं हलवा.
ऐसे
इकडे इकडं.
अं, कुठं न्यायचा? तिथंच ना?
यश
तिकडं आहे का चालू?
हम्म?
मोदक अं, काढायचं का?
तिकडे आहे.
नाही, लावलं लावलं अजून तसं.
हम्म काढा आता.
हार
ते दुर्वा पण काढ.
हार पण काढायचं.
बाकीच बाकीचं राहू दे, फक्त दुर्वा ते. तिथं जाऊन काढण्यापेक्षा आपल्या इथं जाऊन काढ.
चंद्राचं पण विसर्जन करायचं.
चंद्र म्हणजे सूर्य.
थोडंसं हलवा पहिले तिथं जागेवर.
हम्म.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
घासून घासून इथंच विसर्जन होईल.
अरे थोडंसं हलव. गणपती बाप्पा.
मोरया मोरया
मंगलमूर्ती.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
लवकर या. मैं टेन्शन मत ले, मेरे को फिक्र है तेरा. कसं वाटतंय तुषार सर?
ते मग वाईट वाटतं गणपती चालले तर.
लय मन भरून आले.
किती पण पळालास तरी मी घेणारच आहे तुला.
पिशव्या पकडल्या. मंगल मूर्ती.
मोरया
बास आता.
मोरया
उधर भी तो आरती करने लगे.
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
मोरया मोरया. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
लवकर या. लव मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
गाडी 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 बघा.
मला कोणी उडवलं तर
मोरया.
कसलं दिलीच असती शिवी, पण जाऊ दे.
द्यायचं मला. हॅलो.
हवायला कुठं खोल पाहिजे.
हा, आता चालू. विसर्जन.
ना झाले म्हणून.
ते विजणार.
हॅलो हॅलो.
सुख करता दुःख
सुखर दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय रामाचा वट.
मातीचा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. फायनली विसर्जन झालेलं आहे.
जावा ना तुम्ही, आम्ही काढतो. जा ना.
आणि हा मल्लेश, तुझं नाव मी चुकीचं घेतलं का? बरोबर आहे ना मल्लेश?
आपली स्टिक का?
हे लोक फोटो काढतायत आता. गणपती विसर्जन आमचं खूप छान झालंय.
मायला
टायमर लावा. आता कॅफेची काय गरज आहे? ठीक आहे, तुझी कॅन्सल.
ब्रँडचं प्रमोशन का करते मला कळत नाही, पण जागा जेन्युअनली खूप छान वाटतीये.
अजून अजून वीस मिनिटं.
प्रचंड.
मस्त पाऊस येतोय.
नाही, शुभम आतिश.
शुभ मातीश, शुभ मातीश.
हा मोठावाला शुभम आहे, तो आतिश. बघ आतिश बसला.
खरंच व्हिडिओ काढायचा आपण मध्ये शुभम आतिश.
मला वाटतं ते त्यांचे पप्पा
काढा लागलं, काढा लागलं.
पप्पा असतील ते त्यांचे.
आपल्या मोबाईल काढायचा तो.
नाही झाला हे ताईकडे घेऊ ना आपण.
काही व्हिडिओ टाकेल ना. करतील का ते पण बिचारे लय काम करतात.
दाखव ग काय घेतलंय. सो कोमलनी सागरला हे गिफ्ट केलंय.
चला.
घरात घालून आणि याच्यातच ठेवायचं. रे माझ्याकडे नाही तुझा मोबाईल, घरात जाऊन
चाल ना.
घाल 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 हळू.
त्याचा हातच.
छान दिसतंय.
हे काढायचं का?
नाही राहू दे, लोकांना कळ नवीन आहे.